अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्यामध्ये घरफोडी करणारी आंतरराज्यीय टोळी अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केली आहे. एका अल्पवयीन आरोपीसह तीन आरोपींना पोलिसांनी या प्रकरणी ताब्यात घेतलं आहे. आरोपींकडून चोवीस लाखांच्या मुद्देमालासह एक गावठी कट्टा हस्तगत करण्यात आला असून मिलिंद उर्फ ईश्वर भोसले, राहणार बेलगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर आणि सुनीता उर्फ सुंठी देविदास काळे, राहणार नारायणगाव आष्टा, जिल्हा बीड यांच्यासह एक अल्पवयीन मुलगा पोलिसांनी ताब्यात घेतलाय, तर चार आरोपी फरार झालेत. आरोपींनी राज्यात तब्बल सोळा ठिकाणी घरफोड्या केल्या असल्याचं तपासामध्ये उघड झालं असून त्यांच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यताही पोलीस सूत्रांनी वर्तवली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, गणेश धोत्रे, फुरखान शेख, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, बाळासाहेब खेडकर, सुनील मालनर, भगवान थोरात, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, भगवान धुळे, शिवाजी ढाकणे, भाग्यश्री भिडे आदींच्या पोलीस पथकानं ही कामगिरी केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी या कारवाईविषयी अधिक सांगितलं.
अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर, श्रीरामपूर, लोणी या परिसरामध्ये घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. त्याप्रमाणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय धाकराव आणि त्यांच्या टीमने घटनास्थळाला भेट देऊन रेकॉर्डवरील गुन्हेगार मिलिंद उर्फ मिलन ईश्वर भोसले, राहणार बेलगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड याला पथकाने ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतल्यानंतर त्याने त्याचे अ, अजून तीन भाऊ यांच्या साथीने हे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्याचा सासरा हा एम आय डी सी परिसरामध्ये राहत होता. त्या राहत्या घरातून त्याने गुन्ह्यात चोरीस गेलेलं साधारण पंचवीस तोळे सोनं अ, हे काढून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याच्याकडनं एक गावठी कट्टा आणि तीन जिवंत काडतुसं हे पण जप्त करण्यात आलेलं आहे. या गुन्ह्यांबरोबरच त्याने इतर जिल्ह्यातील म्हणजे सातारा, फलटण, आळेफाटा या भागातल्या घरफोड्यांची पण कबुली दिलेली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने अ, एकूण साधारण सव्वीस लाखाचा मुद्देमाल हा त्याच्याकडनं हस्तगत केलेला आहे. एकूण जिल्ह्यातील अ, बारा घरफोड्या अ, उघड करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
जिल्ह्यात पोलिसांचं विशेष पथक सतत कारवाईचे सत्र करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही मोठी कारवाई केली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, अहिल्यानगर.